नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आज आपण इयत्ता आठवी विषय भूगोल यातील सातवा पाठ लोकसंख्या या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. आणि आज आपण भाग 2 बघणार आहोत. भाग 1 मध्ये आपण पाठामध्ये जेवढे काही प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नांचे उत्तर आपण भाग 1 मध्ये बघितलेले आहेत आणि आता भाग 2 मध्ये आपण या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला आहे, खालील विधाने पूर्ण करा. त्यामध्ये अ जन्मदर हा मृत्यूदरापेक्षा अधिक असल्यास लोकसंख्या, यामध्ये आपल्याला काही पर्याय दिलेले आहेत. 1 कमी होते, 2 वाढते, 3 स्थिर होते, 4 अतिरिक्त होते. तर यातील योग्य पर्याय आहे 2 वाढते. आ रिकामी जागा वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येत होतो. तर पर्याय आहेत 1 0 ते 14, 2 14 ते 60, 3 15 ते 60 आणि 4 15 ते 59. तर यातील योग्य पर्याय आहे 4 15 ते 59. ई समाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार रिकामी जागा घटकावर अधिक अवलंबून असतो. पर्याय आहेत 1 लिंग गुणोत्तर, 2 जन्मदर, 3 साक्षरता आणि 4 स्थलांतर. तर यातील योग्य पर्याय आहे 3 साक्षरता. दुसरा प्रश्न आहे, खालील विधाने तपासा व अयोग्य विधाने दुरुस्त करा. त्यामध्ये अ प्रदेशाच्या क्षेत्रफळावरून लोकसंख्येची घनता समजते. तर हे विधान अयोग्य आहे. तर दुरुस्त विधान काय आहे मग? प्रदेशाचे क्षेत्रफळ व तेथील एकूण लोकसंख्या या दोन बाबींवरून लोकसंख्येची घनता समजते. आ साक्षरतेमुळे प्रदेशातील लोकसंख्येची गुणवत्ता ठरते. तर हे विधान योग्य आहे. ई ज्या प्रदेशातून लोकसंख्येचे स्थलांतर होते त्या प्रदेशातील मनुष्यबळावर विपरीत परिणाम होतो. तर हे विधान योग्य आहे. ई अधिक आर्थिक सुबत्ता म्हणजे प्रदेशाचा विकास होय. तर हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान, अधिक आर्थिक सुबत्ता व त्याचप्रमाणे लोकसंख्येचे उच्च जीवनमान, जीवनाची अधिक गुणवत्ता, समान संधीची उपलब्धता आणि स्वातंत्र्य म्हणजे विकास होय. उ विकसनशील देशांचा मानव विकास निर्देशांक 1 असतो. तर हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान, विकसनशील देशांचा मानव विकास निर्देशांक 0 ते 500 ते 0.600 या दरम्यान असतो.
प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ, लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात कोणत्या बाबी विचारात घेतल्या जातात? तर याचं उत्तर आहे 1, लिंग गुणोत्तर रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येचे स्त्री व पुरुष याप्रमाणे लिंगानुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. 2, वयोगट रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येचे 15 वर्षाखालील, 15 ते 59, 60 वर्षावरील इत्यादी वयोगटानुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. 3, कार्यानुसार रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येचे कार्यक्षम व अकार्यक्षम याप्रमाणे कार्यक्षमतेनुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. 4, निवासस्थानानुसार रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येचे ग्रामीण व नागरी यांप्रमाणे निवासस्थानानुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. आ, लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या अनुकूल व प्रतिकूल घटकांची यादी तयार करा. तर सुरुवातीला आपण अनुकूल घटक पाहूया. स्वच्छ हवा, पाणी व सूर्यप्रकाश या घटकांची योग्य प्रमाणात उपलब्धता, सखल भूभाग, पर्जन्यमानाचे आणि तापमानाचे योग्य प्रमाण, सुपीक मृदा, खनिज संपत्तीची विपुलता, कारखान्यांचा विकास, नागरीकरण, वाहतुकीच्या सोयींचा विकास, बाजारपेठांची उपलब्धता. तर प्रतिकूल घटक स्वच्छ हवा, पाणी व सूर्यप्रकाश या घटकांची अनुपलब्धता, पर्वतीय प्रदेश व दुर्गम प्रदेश, पर्जन्यमानाचे आणि तापमानाचे खूप कमी किंवा खूप जास्त प्रमाण, नापीक मृदा, खनिज संपत्तीचा तुटवडा, कारखान्यांचा अपुरा विकास, अपुरे नागरीकरण, वाहतुकीच्या सोयींचा अभाव, बाजारपेठांची अनुपलब्धता. ई, लोकसंख्येची घनता अधिक असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या असतील? उत्तर आहे 1, जल, वायू, हवा व मृदा यांचे वाढते प्रदूषण आणि 2, वाहतुकीची कोंडी, 3, निवासाच्या समस्या आणि 4, वाढती गुन्हेगारी इत्यादी. त्या पुढचा प्रश्न आहे ई, लिंग गुणोत्तर कमी असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या जाणवतात? उत्तर आहे 1, लग्न करण्यास अडचणी आणि 2, स्त्रियांवरील अत्याचारांमध्ये वाढ. चौथा प्रश्न, भौगोलिक कारणे द्या. त्यामध्ये अ, लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे.
तर उत्तर आहे 1, कोणत्याही देशाचा आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक विकास हा देशाच्या लोकसंख्येची एकूण संख्या व एकूण गुणवत्ता या घटकांवर अवलंबून असतो. 2, एखाद्या देशाची लोकसंख्या प्रमाणापेक्षा अधिक असेल व लोकसंख्येची गुणवत्ता कमी असेल तर अशा देशाचा विकास संथ गतीने होतो. 3, एखाद्या देशात लोकसंख्या पर्याप्त असेल व लोकसंख्येची गुणवत्ता उच्च असेल तर अशा देशाचा विकास जलद गतीने होतो. अशा प्रकारे लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. पुढचा प्रश्न आहे आ, कार्यकारी लोकसंख्या गट महत्त्वाचा असतो. याचं उत्तर 1, 15 ते 59 या वयोगटातील लोकसंख्येस कार्यकारी लोकसंख्या म्हणतात. 2, देशातील कार्यकारी व्यक्ती नोकरी किंवा व्यवसाय करतात व त्याद्वारे देशाच्या आर्थिक विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. 3, कार्यकारी लोकसंख्या गटाची गुणवत्ता अधिक असेल व तरुणांचे प्रमाण जास्त असेल तर देशाचा विकास जलद गतीने होतो, म्हणून कार्यकारी लोकसंख्या गट महत्त्वाचा असतो. ई, वयोगट रचनेचा अभ्यास आवश्यक आहे. याचं उत्तर 1, देशातील बालकांचे, युवकांचे, तरुणांचे, प्रौढांचे, वृद्धांचे प्रमाण समजते. 2, कार्यक्षम आणि अकार्यक्षम लोकसंख्येचे प्रमाण समजते. 3, शासनाला आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, सांस्कृतिक इत्यादी क्षेत्रातील धोरणे योग्य प्रकारे निश्चित करता येतात. 4, देशातील आर्थिक विकासाचा अंदाज बांधता येतो, म्हणून वयोगट रचनेचा अभ्यास आवश्यक आहे. ई, साक्षरतेचा विकासाशी थेट संबंध असतो. याचं उत्तर 1, ज्या देशात साक्षरतेचे प्रमाण अधिक असते असा देश आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अधिक प्रगत होतो. 2, ज्या देशात साक्षरतेचे प्रमाण कमी असते असा देश आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या मर्यादित प्रमाणात प्रगत होतो. अशा प्रकारे साक्षरतेचा विकासाशी थेट संबंध असतो. पुढचा प्रश्न आहे उ, मानवी विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते. उत्तर आहे 1, मानव विकास निर्देशांक ठरवताना आर्थिक, आरोग्य आणि शिक्षण हे 3 निकष विचारात घेतले जातात. 2, मानव विकास निर्देशांक देशातील नागरिकांचे जीवनमान, जीवनमानाची गुणवत्ता, नागरिकांना मिळणाऱ्या संधी, नागरिकांचे स्वातंत्र्य, सामाजिक कल्याण, लोकांचे समाधान इत्यादी घटक निर्देशित करतो. म्हणून मानव विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते.
प्रश्न 5 टिपा लिहा. त्यामध्ये अ लिंग गुणोत्तर. याचं उत्तर आहे 1. एखाद्या प्रदेशातील दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या म्हणजे लिंग गुणोत्तर होय. 2. दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या अधिक असेल तर लिंग गुणोत्तर अधिक असते. या उलट दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या कमी असेल तर लिंग गुणोत्तर कमी असते. 3. 2011च्या जनगणनेनुसार भारतात केरळ राज्यातील लिंग गुणोत्तर 19 होते व ते सर्वाधिक होते. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर 929 होते. पुढचा प्रश्न आहे आ वयोगट रचना. याचं उत्तर आहे 1. लोकसंख्येची वयोगटानुसार विभागणी म्हणजे वयोगट रचना होय. 2. वयोगट रचनेचा अभ्यास केला असता देशातील बालकांचे, युवकांचे, तरुणांचे, प्रौढांचे, वृद्धांचे प्रमाण समजते. 3. कार्यक्षम आणि अकार्यक्षम लोकसंख्येचे प्रमाण समजते. 4. वयोगट रचना शासनास विविध धोरणे ठरवण्यास उपयुक्त ठरते. ई. साक्षरता. याचं उत्तर आहे 1. वय वर्ष 7 पेक्षा अधिक वयोगटातील लोकांचे साक्षर किंवा निरक्षर अशा दोन गटात वर्गीकरण करता येते. 2. 7 वर्षावरील लिहिता वाचता येणाऱ्या व्यक्तीस साक्षर समजले जाते. 3. साक्षरतेचे प्रमाण अधिक असेल तर देशाचा आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकास जलद गतीने होतो. या उलट साक्षरतेचे प्रमाण कमी असल्यास देशाच्या आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासात अडथळे निर्माण होतात. आले लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. या पाठाचे आपण दोन भाग केलेले आहेत. पहिल्या भागामध्ये या पाठामध्ये जे काही प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरे घेतलेली आहेत आणि दुसऱ्या भागामध्ये आपण स्वाध्याय घेतलेला आहे. तर पहिल्या भागाच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक केली तर तुम्हाला ते सहज सापडून जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.